नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना प्रातःस्मरणी मुले. रोज पहाटे उठल्यावरती बाल्कनीमध्ये असतो पेपर. रस्त्यावरुनी ही गुंडाळी कोण टाकतो हा जादूगर? रोज पहाटे तलफ चहाची पिशवी दुधाची दारावरती, दाराच्या त्या पेटीमध्ये सांगतियेला कोण ठेवतो? रोज पहाटे पपा सोडती गाडी तीही असे चकाचक, कोण घालतो स्नान तियेला बारामाही हे अव्याहत? पाऊस वारा ऊन गारवा नेहमी असते यांची घाई, चपळ चालाख वेगवान हे जशी बांधली भिंगरी पायी. लहानगे हे बाईकधारी रोज प्रभाती असे सवारी, कामे करुनी पोटे भरती नसते सुट्टी ना विश्रांती. अशी फुले ही देवा घरची भल्या पहाटे उमलतात ती, शिकण्यासाठी स्वतः कमविण्या हात चिमुकले सदा राबती. अहो, शिकण्यासाठी स्वतः कमविण्या हात चिमुकले सदा राबती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.